shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणेश जयंती दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. पौराणिक कथेनुसार श्री गणेशाचा जन्म माघ शुक्ल चतुर्थीला झाला होता, म्हणून या तिथीला गणेश जयंती म्हटलं जातं. यंदा गणेश जयंतीला रवियोग तयार होत असून रात्री भद्रा तर दिवसभर पंचक पाळलं जाणार आहे. हिंदू धर्मात माघ महिन्याला विशेष महत्त्व आहे. व्रतवैकल्याचा महिना म्हणून माघ महिन्याची ओळख आहे. हा महिना गणपतीला विशेषतः समर्पित आहे. संपूर्ण देशात गणेश जयंतीला विविध नावाने ओळखलं जातं, जसं की maghivinayakchaturthi, तिलकुट चतुर्थी आणि वरद चतुर्थी. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्याने, सेवा केल्याने व्यक्तीला बुद्धी, बळ आणि सुख समृद्धी प्राप्त होते. पंचांगानुसार यावर्षी माघी गणेश जयंती एक फेब्रुवारीला साजरी केली जाणार आहे. गणेश जयंतीच्या दिवशी गणेश पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून अडतीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानुसार पूजेला दोन तास दोन मिनिटांचा आपल्याला कालावधी हा मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला याच वेळेमध्ये गणपती बाप्पांची विधिवत पूजा आणि सेवाही करायची आहे. आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्यावर विशेषतः गणपती बाप्पांची कृपाही होत असते. आणि म्हणूनच गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच तुम्हाला घरात आणायचं या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपले करोडपती व्हायची इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला अकरा वेळा जप हा करायचा आहे. कारण असं म्हटलं जातं, ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्नानही करायची. स्नान केल्यानंतर जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला विधिपूर्वक देवपूजाही करून घ्यायची. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिपूर्वक पूजाही करून घ्यायची. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांना तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. गणपती बाप्पांवर आपल्याला अकरा पळी पाणी हे अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचं आणि त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, तसेच त्यांच्यावर अखंड गणपती बाप्पांची कृपाही होते. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला पुन्हा स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल तसेच एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करायची. जुडी अर्पण करताना सुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या मस्तकाला जुडी लावायची आणि त्यांच्या हातावर ही जुडी जी आहे दुर्वाची अर्पण करायची. तसेच त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. तसेच त्यांना गोडाचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा. या दिवशी तिळाचा नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणून तुम्ही तिळाचे मोदक बनवू शकतात किंवा तिळाचे लाडू हे गणपती बाप्पांना अर्पण करू शकतात. तसेच या दिवशी शिवपरिवाराच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. जसं की आपल्याला महादेवांची पूजा करायची आहे, माता पार्वतीची पूजा करायची आहे, भगवान कार्तिकेयांची पूजा करायची आहे, तसेच नंदी महाराजांची सुद्धा पूजाही करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला गणेश मंत्राचा, गणेश चालिसा किंवा गणेश स्तोत्राचं पठण हे करायचं आहे किंवा तुम्ही गणपती अथर्वशीर्षांचं सुद्धा पठण हे करू शकता. तसेच आपल्याला गणेश चतुर्थीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण हे करायचं आहे. तसेच जेव्हा आपण ह्या सर्व सेवा करणार असेल तेव्हा आवर्जून आपल्या मुलांनासुद्धा आपल्या बाजूला त्यां बसवायचं. असं केल्यामुळे त्याचा लाभ जो आहे तो आपल्या मुलांनासुद्धा होत असतो. तसेच आपल्याला आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्यात. मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल, दुर्वा ह्या अर्पण करायला लावायचे. तसेच त्यांचं नामस्मरण करायला लावायचं आहे. पूजा करून झाल्यानंतर आपल्याला विधीपूर्वक गणपती बाप्पांची आरतीही करून घ्यायची. शेवटी आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांबद्दल आपल्याला क्षमा याचनाही करून घ्यायची आहे. vastushastra त जास्वंदीच्या झाडाला विशेष महत्त्व हे दिलं गेलं आहे. श्री गणपतीच्या पूजेसाठी लाल जास्वंदीचं फूल प्राधान्याने वापरलं जातं. जास्वंदीचं झाड घरात लावल्याने अनेक फायदे होतात. जर घरामध्ये नेहमी अशांतता असेल, पैसा टिकत नसेल, नकारात्मक वातावरण असेल तर या परिस्थितीत vastushastra नुसार घराच्या घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचं झाड लावण्याला प्राधान्य दिलं जातं. जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. जास्वंदीचं लाल फूल म्हटलं की सर्वप्रथम आपल्या डोळ्यासमोर येतात ते म्हणजे आपले लाडके गणपती बाप्पा, कारण गणपती बाप्पांना हे फूल विशेष प्रिय आहे. आणि म्हणूनच आपल्याला गणेश जयंतीच्या दिवशी सकाळीच घरात आणायचं लाल जास्वंदीचं एक पान. आता हे पान आपल्या घरी आणल्यानंतर ह्या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आणि त्या कुंकवामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं. आता जास्वंदीच्या झाडाच्या काडीने आपल्याला त्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची. जसं की तुम्हाला नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी लिहा, धन प्राप्तीची इच्छा असेल तर धन प्राप्ती लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा. बघा तुम्हाला स्क्रीनमध्ये दिसत असेल, ज्याप्रमाणे मी कुंकवाने लिहिलेलं तसंच तुम्हाला सुद्धा तुमच्या मनातली इच्छा ही अगदी थोडक्यामध्ये त्या जास्वंदीच्या पानावर लिहायची आहे.
आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला मुठभर तांदूळ हे ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं जे पान आहे ते ठेवायचं आणि ही प्लेट उचलून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर आपल्याला ठेवायची आहे. तसेच आपल्याला एक एकवीस दुर्वांची जुडीसुद्धा घ्यायची. एकवीस दुर्वांची जुडी जी आहे ती आपल्या मनातली इच्छा बोलून, जी इच्छा आपण त्या पानावर लिहिली आहे तीच इच्छा आपल्याला बोलायची आणि ती एकवीस दुर्वांची जुडी जी आहे ती आपल्याला गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या हातावर अर्पण करायची. त्यानंतर तिथेच बसून आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेलं सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. जेव्हा आपण गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणार आहे त्यावेळेस आवर्जून आपल्या मुलांनासुद्धा बाजूला बसवायचं आहे. त्यांनी श्रवण केलं तर तरीसुद्धा त्यांना त्याचा खूपच लाभ हा मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा आपल्याला ओम गण गणपते नमः या प्रभावी मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर गणपती बाप्पा हे प्रसन्न होत असतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. जी इच्छा आपण त्या पानावर लिहिलेली आहे ती इच्छा पूर्ती करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. संपूर्ण दिवसभर ही प्लेट आपल्याला देवघरासमोरच ठेवायची आणि संध्याकाळी पाच वाजल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे इच्छा लिहिलेलं पान तसेच एकवीस दुर्वांची जुडी आणि त्या पानाखाली जे तांदूळ होते त्याच्यातले आपल्याला एकवीस तांदळाचे दाणे घ्यायचे आणि ह्या तीन वस्तू घेऊन जायचे आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम तिथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. गोडाचा नैवेद्य घेऊन गेले असतील तर तो अर्पण करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण जी इच्छा लिहिलेलं पान आहे त्यावर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी ठेवायची आणि पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा बोलून ते पान आणि एकवीस दुर्वांची जुडी जी आहे ती गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या चरणावर आपल्याला अर्पण करायचे. तसे जे एकवीस तांदळाचे आपण दाणे घेऊन गेलेले ते सुद्धा आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो गणेश जयंतीच्या दिवशी करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, कारण गणेश जयंतीच्या दिवशी गणेश तत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतात आणि हा उपाय जर आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.